लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
छत्रपती संभाजीनगर शहराने एक अद्वितीय धार्मिक व उत्साहवर्धक सोहळा अनुभवला. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आमदार संजय केणेकर यांच्या पुढाकाराने व शिवशंभू प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेल्या अकरा किलोमीटर का लांब कावड यात्रेत तब्बल दहा हजाराहून अधिक युवकांचा सहभाग पाहायला मिळाला. श्री क्षेत्र सरलाबेट येथील महंत सद्गुरू रामगिरी महाराज यांच्या उपस्थितीत ही भव्य कावड यात्रा श्री रामेश्वर महादेव मंदिर जाधववाडी येथून सुरू झाली. भव्य पावसात निघालेल्या यात्रेत भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. यात्रेच्या यशस्वी नियोजनासाठी तब्बल तीनशे स्वयंसेवक कार्यरत होते. ही कावड यात्रा जिजाऊ चौक, टीव्ही सेंटर, छत्रपती संभाजी महाराज पुतळा, उद्धवराव पाटील चौक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, शहागंज, सराफा, गुलमंडी, औरंगपुरा मार्गे खडकेश्वर येथील शिवमंदिरात पोहोचली. गोदावरी नदीचे पैठण येथून आणलेले पवित्र पाणी खडकेश्वर महादेवाच्या मूर्तीवर अभिषेक करून यात्रेची सांगता करण्यात आली. श्रावण मासाच्या अखेरीस आयोजित या यात्रेतून हिंदुत्वाचा संदेश देत भाजपकडून महाआरतीनंतर धार्मिक उत्सवाचे सोहळे पार पडले. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कावड यात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
तन में भस्म लगाए शंकर, वेश बड़ा अड़भंगा. चंद्रमा विराज, जटा में सोहे गंगा रे, जटा में सोहे गंगा रे. खोल दिया है नयन तीसरा, खोल दिया होली खेले मसाने में.
शिवशंभू प्रतिष्ठानाच्या वतीने या शहरामध्ये श्रावण महिना हिंदूचा महिना, या महिन्यात पवित्र महिना, सर्वजण सण उत्सव हिंदूंचे या महिन्यात होतात, शिवाची आराधना होते, म्हणून प्रत्येक जनमानूस शिवाची आराधना करतो. आणि त्याच पद्धतीने आम्ही ही या कावड यात्रा खऱ्या अर्थाने दे महाराष्ट्राच्या देवाभाऊ करता महादेवाकडे गेलो आणि महादेवाला एवढंच सांगितलं, देवाभाऊला सामर्थ्य द्या, कारण देवाभाऊनी ज्या ज्या पद्धतीने हिंदू संस्कृतीसाठी जे जे निर्णय घेतले खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या परिवर्तनाची एक क्रांतिकारक पाऊल होते. आणि त्यामुळं ही कावड यात्रा महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी होती, ही कावड यात्रा शेतकऱ्याच्या समृद्धीसाठी होती, कामगाराच्या समृद्धीसाठी होती, दीनदलित उपेक्षितांच्या समृद्धीसाठी होती. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पावसानं येऊनही हजेरी लावली. परमपूज्य हरिभक्त पारायण रामगिरी महाराजांनी या कावड यात्रेला आशीर्वाद दिला. खतनाम ज्यांचं प्रवचन पाच पाच लाख लोक ऐकतात अशा महाराजांनी येऊन या कावड यात्रेला हे दिलं. खऱ्या अर्थानं कावड यात्रेची संकल्पना आमचे बारसकर यांनी मांडली, शिव शंभू प्रतिष्ठानचे ते प्रमुख आहे. आणि त्या पद्धतीने सर्व हिंदू संघटनांना आम्ही एकत्र केलं आणि जवळपास दहा ते बारा हजाराच्या लोकसंख्येने आज लोक उपस्थित होते. पाणी तीन वेळेस पडला तरी लोक हलले नाही. आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्व काय असतं ते आज छत्रपती संभाजीनगरवाल्यांना दाखवून दिलं. जी हिरवी डोकं वर काढतात त्यांना या कावड यात्रेतून एक हिशोब देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
तुमचं नाव सांगा आणि का सांगा कावड यात्रा?
माझे नाव वैशाली रवी काथार, बालाजीनगर. आम्ही संजय केणेकर भाऊ यांनी केलेल्या कावड यात्रेमध्ये अ, जाधववाडीतून सहभागी झालो. अ, त्या यात्रेमध्ये खूप छान अनुभव आले. सगळ्यांनी अ, अ, सगळ्यांनी व्यवस्थित प्रतिसाद दिला. आम्ही खूप आनंदी झालो. हे पहिल्यांदाच योग आलेला आहे असं.
सामाजिक का सांगा कावड यात्रा?
मी सौ रुपाली गणेश काथार. माननीय आमदार अ, श्री संजय भाऊ केणेकर यांनी जी आज कावड यात्रा आयोजित केलेली आहे, त्या कावड यात्रेला सर्व अ, परिसरातील लोकांनी जो उत्स्फूर्त प- प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार मानतो आम्ही. अ, काथार समाज
छत्रपती संभाजीनगर येथील संजय केणेकर यांनी जी कावड यात्रा काढली ती अश- इतकी अप्रतिम होती की सगळ्यांचा उत्साह शिगेला पोचला होता आणि त्यांनी सुद्धा न घेता फक्त ज्यूस पिऊन आज ही अ, कावड यात्रा काढली. तर आमच्या खूप छोट्या समाजामधूनही ही एवढी सक्सेस मी पहिल्यांदा बघते. एवढी गर्दी, एवढा लोकांचा उत्साह अप्रतिम होता अगदी.
आहे. मी आतापर्यंत अशी कावड यात्रा छत्रपती संभाजीनगरमध्ये कधीच बघितलेली नाही आहे. असे इतका इतका भरभर पावसामध्ये सुद्धा कोणी जागेपासून हलले सुद्धा नाही. पाऊस येत असताना सुद्धा सगळे जोशमध्ये होते. असं बघून मला वाटलं होतं की आतापर्यंत असे छत्रपती संभाजीनगर नगरमध्ये अशी कोणतीही मिरवणूक निघलेली नाहीये. इतकी छान, इतकी भव्य, संजय भाऊंनी खूप मोठं काम केलेलं आहे हे यात्रा काढून. एवढंच बोलून हा?
हे माझे व्याही आहेत आणि त्या याबद्दल मला खूप अभिमान आहे. त्यांनी एवढी मोठी कावड यात्रेची सुरुवात केली आणि सर्व समाजाने आमच्या त्यांना प्रतिसाद मिळाला आणि सर्वजण उपस्थित राहिले.
अ, ह्या यात्रेला एकदम भव्य दिव्य असं स्वरूप आलं की असं कधीच म, पावसात सुद्धा सगळ्या पब्लिकना खूप साथ देऊन यात्रेला खूप अ, एक भव्य दिव्य स्वरूप आलेलं आहे. शारदा गणेश काका.